जो हमसे टकराएगा वो मिट्टी में मिल जाएगा. इनकलाब इनकलाब जिंदाबाद.
जिंदाबाद.
हम सब एक है, हम सब एक है. हमारी ताकद हमारी
जळगावातील मलेरिया कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदेतील प्रस्तावित हस्तांतरण रद्द करण्याच्या मागणीसाठी आणि बायोमेट्रिक तसंच फेस रिडिंग हजेरी प्रणालीच्या विरोधात आज महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटनेच्या वतीनं जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदानावर लक्षवेधी आक्रोश निदर्शने करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन संघटना जळगाव शाखेच्या वतीने भव्य असे आक्रोश आंदोलन,
हम सब
भव्य असे आक्रोश, लक्षवेध आक्रोश निदर्शने करण्यात येत आहे. यातील दोन प्रमुख मागण्या आहे. जिल्हा परिषदेकडे जे हिवताप विभागाचे जे स्वतंत्र अस्तित्व आहे ते झेडपीकडे वर्ग करणे आणि फेस रिडिंग. मित्रांनो, फेस रिडिंग आणि हस्तांतरण हे दोघे आपल्या अस्तित्वाचे प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपल्या जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष तसेच सर्व कर्मचारी, सर्व पदाधिकारी यांचं मी संघटनेच्या वतीने स्वागत करतो. आणि आज जर आपली मागणी मान्य झाली नाही तर भविष्यात आपण राज्यस्तरावर काम बंद आंदोलन करून शासनाचा निषेध करूया. धन्यवाद.
RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, जळगाव.